नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंग्रजी बोलता लिहिता येण्यासाठी तुम्हाला मी 9 स्टेप्स सांगणार आहे आणि हे तुम्हाला किती दिवस फॉलो करायचे? 90 days. म्हणजे तुम्हाला 100% इंग्रजीवर कमीत कमी तुम्हाला 50 ते 60% तुम्ही प्रभुत्व मिळवू शकता. बघा, आता स्टेप्स कुठल्या कुठल्या त्याआधी तुम्हाला महत्वाचं आहे की ते जाणून घेणे. बघा, लेक्चर पूर्ण पहा, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल. नाही पाहिलं तुमच्या अर्धवट तुमचे कन्सेप्ट राहतील आणि ते तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही गोंधळामध्ये राहणार. बघा, पहिलं जे आहे की सगळेजण सांगतात की तुम्हाला टेन्स येणं गरजेचे, पण टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स हे येणं गरजेचं कसं आहे? बघा, इंग्रजीसाठी महत्वाचं आहे टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स. आता टेन्स किती आहेत तुमचे? 12 आणि हेल्पिंग वर्ब्स किती आहेत? 17. आता ह्यांचं तुम्हाला दोघांचं काय ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह, ते पण कसं आलं पाहिजे? इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश. म्हणजे जर ते वाक्य जर असेल, जसं की बघा मी इथे लिहून देतो, I write a letter म्हणजे काय? मी पत्र लिहितो, बरोबर. हे झालं तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता याला आपण सिम्पल पास्ट टेन्स मध्ये म्हणलं तर काय? I wrote a letter म्हणजे मी पत्र लिहिलं. आता सिम्पल फ्युचर टेन्स म्हणलं तर काय? I will write a letter म्हणजे मी पत्र लिहिणार किंवा लिहीन. बघा, त्यानंतर continuous present tense, I am writing a letter, I was writing a letter म्हणजे मी पत्र लिहित होतो आणि मी पत्र लिहित आहे. I will be writing a letter म्हणजे मी पत्र लिहित असेल. बघा, त्यासाठी तुम्हाला ना त्याच्या ऍक्टिव्हच्या इंग्रजीच्या रचना, ऑल टेन्सेस ह्या माहिती असल्या पाहिजे. त्याच्यानंतर ह्याचं मराठीमध्ये पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, हे झालं तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइस. आता पॅसिव्ह व्हॉइस मध्ये म्हणलं तर बघा, हीच वाक्यरचना तुमची कशी बनते? अ लेटर is written म्हणजे काय? पत्र लिहिलं जातं. काय? पत्र लिहिलं जातं. आता हे जर वाक्य पॅसिव्ह व्हॉइस मध्ये म्हणलं तर काय? अ लेटर वॉज रिटन म्हणजे पत्र लिहिलं गेलं. A letter will be written म्हणजे पत्र लिहिलं जाईल किंवा पत्र लिहिलं जाणार. आता ह्याला दोन प्रकारे म्हणू शकता तुम्ही. अ लेटर is written म्हणलं तर काय? पत्र लिहिण्यात येतं असं पण येईल. पास्ट मध्ये म्हणलं तर अ लेटर वॉज रिटन म्हणजे पत्र लिहिण्यात आलं, पत्र लिहिण्यात येईल. बघा, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता, तेही कन्सेप्ट तुम्हाला माहिती असले पाहिजे. त्यासाठी माझं ग्रामरचं चॅनल आहे, पाहून घ्या. त्याच्यावर ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह दोन्ही कन्सेप्ट, मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी दोन्हीमध्ये कन्सेप्ट क्लिअर केलेले. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट घेतलेला आहे, पॉझिटिव्ह तर पॉझिटिव्हच. बघा, चॅनलचं नाव आहे Atul sir English class. Okay, Atul sir English class search मारून बघा, तुम्हाला भेटून जाईल. कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, तेव्हाच हे तुम्हाला बघा जमून जाईल. <clears throat> आता ह्याच्या तुम्हाला वाक्यरचना, आता इथं कसं अ लेटर is written म्हणजे पत्र लिहिलं जातं, म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसचं पण तुम्हाला इंग्लिश आणि मराठी हे दोन्ही कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे. बघा, हे जेव्हा कन्सेप्ट क्लिअर असतील तेव्हाच तुम्हाला बोलता येईल आणि लिहिता येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. ही पहिली तुमची स्टेप्स होती. काय तुम्हाला कुठलाही ग्रामर शिकायचं असेल, म्हणजे सॉरी, बोलण्यासाठी आणि लिहिता येण्यासाठी टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स हे तुम्हाला आले पाहिजे. आता हेल्पिंग वर्ब्स म्हणजे काय असतात की जसे की बघा, can, could, should, may, have to, had to, हे असे 17 आहेत. त्याचे पण तुम्हाला प्लेलिस्ट माझ्या त्या चॅनलवर भेटून जाईल. पहा, एक एक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आज मी ह्या लेक्चरमध्ये शिकवणार फक्त तुम्हाला महत्वाचे स्टेप्स फक्त काय फॉलो करायचे इंग्रजी येण्यासाठी आणि म्हणजे इंग्रजी बोलता येण्यासाठी आणि लिहिता येण्यासाठी. पहिलं स्टेप्स आहे तुम्हाला टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स, ते पण कसे असले पाहिजेत. बघा, 12 आणि 17 हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइस. हे ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये बनतात. 0, 8 हे बनतात पॅसिव्ह व्हॉइस टेन्स आणि 16 बनतात कुठले पॅसिव्ह व्हॉइस मध्ये हेल्पिंग वर्ब्स. बघा, ह्यांच्या जेव्हा तुम्हाला वाक्यरचना माहिती होतील तुम्हाला बोलता येईल आणि लिहिता येईल. आता ह्याच्यानंतर जे वाक्यरचनाचा जो प्रकार आहे, आता तुम्ही ही जी वाक्यरचना पाहिली ही पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे का वर्बल आहे का WH आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. काय ह्या गोष्टी तुम्हाला बारीक सारीक गोष्टी माहिती असल्या पाहिजे. भले ह्या बोलताना तुमचा उपयोग जरी नसेल पण त्या बॅक साईडला खूप मोठा रोल प्ले करतात. जर ही वाक्यरचना आहे पॉझिटिव्ह आणि त्याचा तुम्ही अर्थ लावताय निगेटिव्ह किंवा क्वेश्चनचा, तर मग ते चुकीचं होईल ना, राईट. मग त्यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार माहिती असणं गरजेचं आहे. स्टेप 2 आहे काय, वाक्यांचे प्रकार. काय वाक्यांचे प्रकार. आता वाक्यांचे प्रकार किती आहेत बघा, शॉर्टकटमध्ये सांगतो, जास्त डीपमध्ये नाही जाणार. त्याचेही लेक्चर मी त्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, पाहून घ्या. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट आहे. <clears throat> बघा, पहिलं आहे तुमचं ॲसर्टिव्ह, दुसरं आहे तुमचं इंट्रागेटिव्ह आणि तिसरा आहे इम्परेटिव्ह आणि चौथा आहे एक्सक्लेमेटरी. बघा, आता लक्षात घ्या, ॲसर्टिव्हचे दोन प्रकार आहेत, एक आहे पॉझिटिव्ह आणि एक आहे निगेटिव्ह. ह्या पॉझिटिव्हलाच तुम्ही काय म्हणू शकता? अफर्मेटिव्ह. ओके, म्हणजे होकारार्थी. म्हणजे तुमचं वाक्य काय आहे, हे होकारार्थी आहे का नकारार्थी आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा, नकारार्थी वाक्य कसं ओळखायचं की वाक्यामध्ये निगेटिव्ह वर्ड्स. आता निगेटिव्ह वर्ड्स काय असतात? Not, no, never, हे की नाही, नथिंग, बरोबर. हे काय झाले तुमचे काय निगेटिव्ह वर्ड्स. काही शब्दांना अन लावल्यानंतर म्हणजे UN हे लावल्यानंतर पण त्याचा अर्थ काय होतो? निगेटिव्ह सारखाच अर्थ होतो. काहींना इन लावल्यानंतर होतो. हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत ना, तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. बघा, आपण ज्यावेळेस बोलतो, वाक्य आहे तुमचं पॉझिटिव्ह आणि तुम्ही निगेटिव्ह मध्ये बनवताय, हे तुमचं क्लिअर डायरेक्शन असलं पाहिजे की मला पॉझिटिव्ह मध्ये बोलायचंय तर पॉझिटिव्ह मध्येच माझी वाक्यरचना असली पाहिजे, ना की ती निगेटिव्ह मध्ये. बघा, त्याच्यानंतर आहे इंट्रागेटिव्ह. त्याचेही दोन प्रकार पडलेले आहेत. बघा, इंट्रागेटिव्हचे पण दोन प्रकार आहेत. एक आहे तुमचं WH आणि दुसरा आहे वर्बल. बघा, तुम्ही असं म्हणत असाल की ह्याचा उपयोग काय? बघा, जोपर्यंत तुम्हाला वाक्यांचे प्रकार कळणार नाही, तुम्हाला टेन्स येऊन पण उपयोग नाही. फक्त टेन्समध्ये तुम्ही काय पॉझिटिव्हचा प्रकार शिकणार, what about the negative, what about the questions, कसे बनवणार तुम्ही, ते पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके, बघा, WH म्हणलं तर काय की ज्या वाक्यांची सुरुवात WH ने होते. मग तुम्हाला WH कोणते कोणते आहेत हे माहिती आहे, हे तोंडपाठच असले पाहिजे. WH हे तुम्हाला तोंडपाठच असले पाहिजे. जे काय आहेत 9, 10, 12, 13 काय असतील ते असतील, ते तुम्हाला पाठच असले पाहिजे. आणि कुठल्या काळामध्ये कुठलं टू बी स्वरूप वापरलं जातं WH नंतर, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. बघा, आता हे सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्यरचना. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला टू बी स्वरूप काय येईल? डू किंवा डज, बरोबर. सिम्पल पास्ट टेन्स असेल तर काय? डीड. आता सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये ऑलरेडी तिथं काय आहे? विल, मग त्याच्यामुळे तुम्हाला तिथं विलच वापरायचं आहे. ओके, आता वर्बल क्वेश्चन, व्ही म्हणजे काय? वर्बल क्वेश्चन म्हणजे येस नो टाईप क्वेश्चन. म्हणजे काय असतं की असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. मग ह्यांची सुरुवात कशाने असते? फक्त टू बीच्या रूपाने होते. काय टू बीची रूपं कोणती? Am, is, are, was, were. हे तुम्हाला माहिती असलं, ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत, ह्यांचा रोल खूप मोठा प्ले होतो बोलताना पण लिहिताना. हे जर माहिती नसेल तर तुमचं शेवटपर्यंत तुमची गडबड गोंधळ होत राहणार. ओके, हे पहिले कन्सेप्ट तुमची क्लिअर करून घ्या, हा लक्षात. त्याच्यानंतर बघा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. आता इम्पेरेटिव्ह म्हणजे काय की आज्ञा देणे. ह्याची सुरुवात कशाने होते? वर्ब.
म्हणजे क्रियापदाच्या मूळ रूपाने होते. मग त्यासाठी तुम्हाला क्रियापदाची मूळ रूप माहिती असली पाहिजे. निदान तुम्हाला एक 100-150 तरी वर्ब्स तुम्हाला निदान तोंडपाठ असले पाहिजेत. बघा, तुम्ही बाजारातनं कुठलंही इंग्लिश स्पीकिंगचं पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 100-150 वर्ब्स आरामात भेटून जातील, जे की तुमच्या रोजच्या वापरातले आहेत. <clears throat> तोंडपाठ करा, तोंडपाठ करा. तुम्हाला अख्खी डिक्शनरी कोणी सांगितलेली नाहीये पाठ करायला. ओके, वर्ब्स, क्रियापद, एक 100-150 वर्ब्स पाठ करा, जेणेकरून तुम्हाला बोलायला थोडीशी मदत होऊन जाईल किंवा समजायला पण आणि लिहायला पण. ओके, त्याच्यानंतर आहे एक्सक्लामेटरी. आता एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजे काय? उद्गारवाचक. म्हणजे लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुमच्या मनातनं त्या क्षणाला, आता बघा एक तुम्हाला उदाहरण देतो, ज्यावेळेस तुम्ही चालता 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 तुम्हाला ठेस लागते, त्यावेळेस तुम्हाला ज्या वेदना होतात, त्या वेदना झाल्यानंतर तुमच्या मुखातनं जे पहिले शब्द येतात त्या शब्दांना काय म्हणलं जातं? एक्सक्लामेटरी सेंटेन्स, आहे की नाही? किंवा एका मॅच जिंकल्यानंतर आपण म्हणतो वाव, ब्राव, हुर्रे, हे जे शब्द वापरतो त्याला काय म्हणणार आपण? एक्सक्लामेटरी. हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे, कारण की ह्यांनी मिळून तुमची काय होते, एक भाषा तयार होते. आलं लक्षात? आता हे तुमच्या लक्षात आलं, हे झालं वाक्यांचे प्रकार, कारण की यांचा रोल खूप मोठा प्ले होतो हा बॅक साईडला. हे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता ह्याच्यानंतरची जी स्टेप्स आहे तिसरी, ते बघा. डेली तुम्हाला काय करायचंय, लिहायचंय. काय, तुमचे टेन्स क्लिअर आहेत, तुम्हाला टू बीची रूपं सगळी माहिती झाली आहेत, मग तुम्हाला काय करायचंय तिसरी स्टेप्समध्ये तुम्हाला दररोज 15 मिनिट्स काय रायटिंग करायची. बघा, एखादा आर्टिकल असेल न्यूजपेपर मधलं, बघा अभ्यास कसा करायचा असतो. न्यूजपेपर मधलं एखादा आर्टिकल घ्या, त्याला पहिलं रीड करा, त्याच्यानंतर रीड केल्यानंतर त्याच्यातले सेंटेन्स, म्हणजे त्या सेंटेन्सेस मध्ये कोणता काळ किंवा कुठलं हेल्पिंग वर्ब आहे ते बघा, त्याच्यानंतर त्याचा ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे त्या वाक्यरचना त्या बघा, त्याच्यानंतर त्याचा अर्थ जोडा ब्रेक करून. मोठी वाक्यरचना असेल तर त्याला ब्रेक करा, मग ते लिहून मग त्याचा अर्थ जोडण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यानंतर महत्वाचं काय की त्यातले जे शब्द आहेत, वर्ड्स, स्टडी तर करावीच लागणार आहे, there is no shortcut in study. Okay, words, जे शब्द माहिती असतील असू द्या, जे शब्द माहित नाहीत त्यांना पिकआउट करा, त्यांचा अर्थ लिहा.
पाठ करून, बघा माझं वाक्य ऐका, पाठ करून वाक्यात उपयोग करा. वाक्यात लिहून देतोय, वाक्यात उपयोग करा. जोपर्यंत तुम्ही शब्द बघा वाक्यात लिहून तुम्ही पाठ करून जोपर्यंत त्यांना तुम्ही वाक्यात लिहून उपयोग करत नाही किंवा बोलत नाही तोपर्यंत ते शब्द तुमच्या शब्द म्हणजे जिभेवर रुळणार नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. बघा तुमच्या लहानपणीचे शब्द तुम्ही अजून आठवताय का? 8वी 9वी 10वीचे नाही, बरोबर. तुम्हाला ते शब्द काय करायचे, पाठ करायचे, पाठ करून तुम्हाला ते दैनंदिन वापरामध्ये तुम्हाला ते युटिलाइज करायचे, तेव्हाच तुम्हाला शब्द तुमच्या लक्षात राहतील. ओके, बघा आता हे तुम्ही आर्टिकलचं सांगितलंय, असं तुम्ही स्टोरी बुक्स पण घेऊ शकता किंवा स्टोरीज पण घेऊ शकता, बेसिक स्टोरीज बुक्स पण घेऊ शकता, किंवा तुमचा जो सिलेबस असेल 8वी 9वी 10वी 11वी 12वी त्यातला पण तुम्ही अभ्यास करू शकता. एक एक पॅराग्राफ घ्या, स्टडी करा, त्याला जोडण्याचा प्रयत्न करा. हे बघा 90 दिवस जर तुम्ही हे फॉलो केलं तुमचे कन्सेप्ट बऱ्यापैकी क्लिअर होतील. ओके, बघा रायटिंग आलं लक्षात. आता ह्याच्यामध्ये <coughs> रीड केलं, त्याच्यानंतर इथं जे रायटिंग केलंय ना त्याला तुम्ही थोडंसं काय करायचंय, लाऊड रीडिंग करायची आहे. बघा लाऊड रीडिंग केलं ना का होईल की तुमचे शब्द तुम्हाला क्लिअर उच्चार करता येतील. आलं लक्षात. आणि जे शब्द तुम्ही बोलणार, मुखातनं निघणार, ते शब्द तुमच्या कानावर पडणार, म्हणजे तुम्हाला बाय डिफॉल्ट तुमची इंग्रजी ऐकण्याची पण सवय तुम्हाला होऊन जाईल. ओके, बघा ह्या पद्धती फॉलो करा. ह्याच्यानंतर येते चौथी स्टेप्स, खूप महत्वाची आहे. डेली तुम्हाला काय करायचंय, 15 मिनिट्स, काय 15 मिनिट्स तुम्हाला काय करायचंय, स्पीकिंग. काय फोर्थ स्टेप काय, स्पीकिंग. आता स्पीकिंग म्हणजे काय की तुम्हाला सुरुवातीला बेसिक लेवलला छोटे छोटे टॉपिक घ्यायचे, जसे की बघा my school, my parent, my family, जे काय तुमच्या अवतीभोवती वाटतं त्याच्यावर तुम्ही 10-15 ओळी बोलण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही एकदमच घेतलं ग्लोबल वॉर्मिंग, नाही तुम्हाला बोलता येणार, हा स्पष्ट आहे, बोलता नाही ना. मग त्यासाठी तुम्ही काय करा, सुरुवातीला छोटे छोटे टॉपिक घ्या. सुरुवातीला 5 ओळी लिहा, 10 ओळी, 10 ओळी बोला, 15 ओळी बोला. ओके, जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करा. राईट, म्हणजे टॉपिक काय करायचे तुम्हाला एकदम सुरुवातीला इझी टॉपिक घ्यायचे जेणेकरून तुम्हाला बोलता येईल. ओके, आणि शक्यतो तुम्ही काय करा की 90% स्वतःबद्दल म्हणजे स्वतःपासून वाक्यरचना बनवायचं. जसे की बघा आयचा वापर असेल ते जास्त वाक्य बनवा. I go there, I speak there, I have gone there. हे ज्या अशा वाक्यरचना आय पासून ज्या, म्हणजे इंग्रजी तुमच्यापासून सुरुवात करा. ओके, स्पीकिंग दररोज करायचे, ह्याला तोड नाहीये, ह्याला काही शॉर्टकट नाहीये. ओके, जे ऐकता तेच बोला. त्याच्यानंतर काय, ह्याला जोडीला काय आहे? लिसनिंग. पाचवी स्टेप म्हणजे काय? ऐकणे. ऐकायचं आणि बोलायचं. जे समोरचा जे बोलणार आहे तुम्ही ते व्यवस्थित ऐका आणि त्याला बोला, त्याचा अर्थ लावा, टेन्स समजा, वाक्यरचना समजून घ्या, म्हणजे त्यातला ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, त्याचा अर्थ काय होतो. कारण काय होतं, वाक्य अर्थ तुमचं पॉझिटिव्ह आणि तुम्ही अर्थ लावता त्याचा निगेटिव्हचा, तर चुकीचं होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर आहे तुमची सहावी स्टेप्स काय, की ह्याच्या व्यतिरिक्त पण काही कन्सेप्ट आहेत. जसे की बघा, तुम्ही टेन्स शिकले, टेन्सवरच काय तुम्ही सगळी इंग्रजी बोलू शकत नाही. त्याच्यामध्ये तुमच्या सहाव्या स्टेप्समध्ये काय आहे, दिस, दॅट आणि इटने सुरू होणाऱ्या वाक्यरचना, ह्यांचा थोडासा अभ्यास करा. ह्या कशा वाक्यरचना असतात दिसच्या, दॅटच्या, थोडंसं तुम्ही पुस्तकांमध्ये फॉलो केलं तर ह्याच्यावर ऑलरेडी मी लेक्चर घेतलेले, भेटून जाईल तुम्हाला. माझ्या ह्या चॅनलवर पण भेटतील आणि atul sir English class ह्या चॅनलवर पण भेटून जातील. बघा, ह्यांचा अभ्यास करा, ह्यांचा वापर कुठे आहे समजून घ्या. त्याच्यानंतर काय आहे, देअरने सुरू होणाऱ्या वाक्यरचना. ओके, देअरने सुरू होणाऱ्या वाक्यरचना ह्याचा पण अभ्यास करा. त्याच्यानंतर आहे लेटने सुरू होणाऱ्या वाक्यरचना. बघा, ह्यांचा अभ्यास करा. लेट आणि let's, late आणि लेट्स मधील फरक काय आहे. ओके, म्हणजे काय होईल की तुम्हाला बोलताना तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर काय आहे, सातवी स्टेप्स, इतर कन्सेप्ट जे की मी ह्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की पाऊस येण्याची संभावना आहे, मग तिथं तुम्हाला काय वापरायचं आहे, लाईकली, म्हणजे it is likely to rain today, म्हणजे आज पाऊस येण्याची संभावना आहे किंवा पाऊस होण्याची संभावना आहे. ह्या काय ज्या वाक्यरचना आहेत ह्या तुम्हाला टेन्समध्ये येणार नाहीत, ह्यासाठी तुम्हाला सेपरेटली त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. ओके, ह्याच्यावर मी बरेच लेक्चर अपलोड केलेले आहेत, पाहून घ्या. प्रत्येक वाक्यरचना कशी बनवायची बघून घ्या. आणि काय ह्याच्यातनं माझा कुठला मुद्दा सुटला असेल तर प्लीज कमेंट मी, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण अजून कुठल्या स्टेप्स असतील त्याच्यावर आपण डिटेल्समध्ये स्टडी करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.